दादा पवार यांच्या सोबत माझी बैठक झाली आता बरं माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं बरं शिष्टमंडळासोबत दादांनी चर्चा केली आमचं म्हणणं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला बरं आमची काय चूक होती हा आम्ही दादाला प्रश्न विचारला दादानी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालं महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे त्याच दिवशी मी ऍक्शन घेतले म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले अशा पद्धतीचं दादानी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं दुसरा विषय होता ज्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी लातूर पुढे पोलिसांनी मदत केली नाही किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटे जामीन दिला जातो पहाटे आटकन पहाटे जामीन त्या ठिकाणी दिला जातो यावरही आम्ही शंका शंकादा उपस्थित केली त्यावेळेस दादानी तात्काळ लातूर एसपीना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे तो स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो त्याचा विचार करू नका कारण ये, या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही दादानी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आता उद्या मी इथं इथून गेल्याच्या नंतर लातूर एसपींना भेटणार आहे आणि लातूर एसपींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या, त्या पद्धतीने गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं लातूरी हॉस्पिटल नालिकराव कोकाटेच्या अजित अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी दादांना यावेळी केली त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय मला मंगळवारपर्यंत वेळ द्या काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस ते शब्द वापरलेला आहे त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू जर मंगळवारपर्यंत तुझा माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजित दादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो नाही आता एक लक्षात घ्या मी एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय दोन दिवसात मानिकराव कोकाडण्याचा राजीनामा नाही झाला त्यांना त्या ते पदावर नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रात चर्चा करणार होता तुम्ही ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद ऑन कॅमेरा ऑन कॅमेरा चर्चा झाली त्यांचे शासकीय कॅमेरे होते त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय आम्हाला फुटेज आले कॅमेर परत निघाला होता भेटणार नाही परत निघाला होता तरी असं काय झालं की तुम्ही परत या ठिकाणी आला आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ऑन कॅमेरा चर्चा करणार नाही म्हणून मी रागराग निघालो होतो शेवटी काय आज आम्ही प्रामाणिकपणाने काम करणारे कार्यकर्ते आहोत आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सात बार ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावाने तीन एकरचा सात एक लक्षात घ्या आम्ही अतिशय घरावर तुळशी पात्र ठेवून या शेतकऱ्यांसाठी काम करतोय समाजासाठी काम करतोय आम्हाला कुठल्या राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे ही भावना त्या पाठी मागिते आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे का तर राज्याला कळायला पाहिजे दादा पोर आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे परंतु त्यांचा काही प्रोटोकॉल आहे मला माहित नाही शासकीय प्रोटोकॉल या ठिकाणच्या डिपार्टमेंट सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय त्यांच्या कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असते ते आम्ही मीडियाला देऊ करा चर्चा काय झाली जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता ब्रीफ बैठकीत काय झालं तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला का मारले याचं मला उत्तर पाहिजे कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारले हे आमचं काय चुकलं हे सांगा कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं हा प्रश्न विचारला तटकरेंना निवेदन दिलं त्या प्रदेश अध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो त्यावेळेस दादानी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडल्याला तो चुकीचा आहे त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय दर्बार दर्बार। दर्बार। दर्बार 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 की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत जी वेळ मागितली मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे मंगळवारची डेडलाईन कशासाठी दिलेली आहे लक्षात काय घडणार आहे मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत मंगळवार पर्यंत अजित दादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या त्या, त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल मी शब्दाचा पक्का आहे आता त्याच्यात दादाच काय तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव आता एक लक्षात घ्या जर नाही झाला एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या जर अजितदा माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला त्यांना त्या पदावर नाही हटवलं तर छावा संघटना बी शब्दाची पक्की आहे तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झालेलं दिसत मंगळवार मुंबई जिथं कुठं दादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू शकतो यांच्यावर तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी होती हो आता आता अजित अजितदादानी एसपींना सांगितलेलं आहे आणि एसपींनी पण अजित अजितदादाना सांगितलं की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू इथून मी लातूरला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे लातूरचा मीडिया तिथं सोबत राहीलची बैठक झाली बैठकी काढून बैठक सुरू व्हायच्या आधी नाही नाही बैठक बैठक सुरु व्हायच्या आधी मोबाईल काढला त्यांचा ते सिक्युरिटीचा प्रश्न असेल किंवा अंतर्गत प्रोटोकॉलचा काही मोबाईल काढून गेलं असू शकते ना आता ते अजित पवारांनी एवढी जास्ती घेतली एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या ते तुम्ही अगोदर सुरुवातीला असं म्हणाले की माध्यमांच्या कॅमेरासमोर चर्चा होईल पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा आमच्यासाठी एक लक्षात घ्या कॅमेरे बाहेर होते भूमिका घेतली ती बदलली एक लक्षात घ्या आमच्यासाठी निर्णय महत्वाचे आमच्यासाठी निर्णय होणं महत्वाचं आहे आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे एसपींना आमच्या समोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय आहे त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत डेट ओके धन्यवाद धन्यवाद धन्यवाद